तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शोभन सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याकडे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. तर आता आपल्याकडे असा विहिरीवरचा भट जेवण पूजा असतं आपल्या विहिरीवरती दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे. ती आज असा, उद्या राखण असा आणि बरेच आपल्याकडे कार्यक्रम आता चालू होणारच. तर आजचा ब्लॉग असणार आपलो फक्त विहिरीवरील पूजा आणि त्याच्यानंतर अजून एक ब्लॉग येईल तो आपल्या घराच्या बाजू आपले बाबू काका त्यांच्याकडे सत्यनारायणाची महापूजा असा, तर त्याचं पण आपण छोटंसं ब्लॉग बनवणार असं. तर आजच्या ह्या ब्लॉगची सुरुवात आपण आता दुपारी चालू केलेली आहे. वाजले असतील साडे अकरा बारा वाजले असतील. भटजी काका वगैरे आहेत, काम म्हणजे कामं चालू आहेत. सो कुठे गोंधळ असा घाई गडबड चालू आहे. आता हे ब्लॉग तुम्ही बघा पूर्ण, सगळा तुमका दाखवते थोडक्यात. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. ललित भाऊ आपल्याला आले आहे, त्याच्याच फोनमधून शूटिंग चालू आहे. हा बघा एंट्री मारले, ब्लॉग चालू करूया चला. तर पेप्सी दिल्याने आमका आता, तर थंड एकदम होती म्हणून मी ह्याच्यात पकडलं, पम्याकाने आणून दिले म्हाका म्हणजे ललितच्या पप्पाने. आणि वातावरण बघा काय आपल्याकडे खतरनाक असं वातावरण आहे. कपडे वगैरे सुकत घातले. चला गेट बंद करा. ललितच्या घरी आपण आपण ललित दिलो की आपण माझ्या घराकडे असणार, ललितच्या घराकडे भाऊ आपलो ना. तर जाऊया. स्पीकर वगैरे इकडे चालू होत नाही. मागच्या साईडला आपले बाबू काका त्यांच्याकडे पूजा, म्हणजे मनीष दादाकडे इकडून जाऊया. म्हणजे शिवानी वगैरे तुम्ही ओळखता, बघितलं अशा ब्लॉगमध्ये भरपूर वेळा कधी, किंवा ह्या शिवानी नाही, ह्याच्या मागच्या शिवानीकडे, म्हणजे आपले बाबू काकाच पकडा त्यांच्याकडे. तर चला विहिरीवरती जाऊया. आपले आता सगळी घरं भरलेली आहेत, मंडळी पाहुणी आपली सगळी येतात. बरेच कार्यक्रम का आता ह्या ब्लॉगमध्ये बघू भेटतील. पण काही क्षमा म्हणजे क्षमा मागतोय, म्हणजे सॉरी की आपल्याकडे नेटवर्क नाही, त्याच्यामुळे आपण ब्लॉग पटकन टाकत नाही. लवकरच आपण ॲडजस्ट करू काहीतरी. चला तर आता इकडे सगळे पूजेची तयारी चालू आहे. सगळेजण इकडे दिसत आहेत. मगाशी इकडे भाजी साफ करत बसलेली, पण आपण तिकडे पण पूजा असल्यामुळे सगळी कामं आपल्या हातात होत. मॅनेजमेंट माझ्याकडे दिली नाही, आमच्याकडे पोरांकडे. आणि इकडे हे बघा सगळे इकडे चालला कामं, येतो आम्ही लगेच जाऊन. हे मोका वगैरे इकडे राणे, आता इकडे ओतूक चाललो काय तो फणस बिनस साफ केले. तर राणे नमस्कार, येवा पुढे बसा इकडे म्हटलं. हा हा ही मोकळी जागा झाली आहे पुरी. तो खंय ओतूक गेलो बघा तिकडे. आणि हे आपले होळे देई, होळे होळे म्हणतो ते का, ह्याच्या मागे हरकुळ गाव, मुद्राताई. तर या विहिरीवरती काल साफसफाई झाली आहे, त्याचा आपण व्हिडिओ काय काढलो नाही. पण ही बघा अशा प्रकारे आपण नवीन नेट वगैरे बसवलं. बाजूची साफसफाई आपल्या सगळ्यांनी केलेली असा मंडळीने. आणि आपले चिटुकले पिटुकले सगळे पाहुणे आपले पाहुणे बिवणे धरून येलेले, जिजा येली या.
बघा सगळेजण बाकीचे इकडे कामं चालू आहेत. सुनील काकांनी हे काय रंग मारले नाही इकडे. भटजी काका पण इलेत. नमस्कार. लालबागचा राजा पण इलेत. हां, नको खराब करतात.
फोटोग्राफर उशिरा आला रे जरा,
हे बघा.
बिजी होता तो.
हो, हेमू काका पण आहेत, आपले महिला मंडळ पण आहेत, सगळेजण कामं चालू आहेत.
बळी जेवण करताना आला असता तर ना,
बघा
आता रिकामी भांडी झाली.
ह्या साईडला चुली वगैरे मांडल्यात भटजी काकांनी. आता जेवण वगैरे इकडे करणार दरवर्षीप्रमाणे. भारतीय की वगैरे आपले सगळे महिला मंडळ असत, मुंबईवाले पण आपले हत सगळेजण.
दे दुसरी दे पुढे या.
बड्डे आहे तुमचं
हम्म, केक कापतात.
होय ना? वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खरंच वाढदिवस हा?
होय होय, माझा पण आहे. आता मला समजला.
अरे काल घेतो ते
आमच्या चॅनलकडनं तुमका खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद सगळ्यांना.
सॉरी लेट झाला.
वाढदिवस आहे आज.
वाढदिवस आहे तुमचं, काकींचं.
लेकाचो.
अन्य का काम करूक लावलं पण करा तुम्ही, करा.
काल आम्ही गुलाबजाम खाल्ले, गुलाबजाम खाल्ले.
ते त्यांनी फेब्रुवारी महिन्यात फेब्रुवारीची तारीख आहे ती.
असं पाय पडायचं.
हा हाय, आज आहे संध्याकाळी.
संध्याकाळी या पार्टी या.
या मेला सीमा.
थोडा पावसाचा प्रॉब्लेम कधीतरी होऊ शकतो, आमका सांगता येत नाही.
जेवण देणार उद्या पण नॉनव्हेज आहे.
आणि उद्या संध्याकाळी तुम्हाला ठेवली आहे.
उद्या नॉनव्हेज आहे सगळं.
भारतीय की इकडे काय फोडणी देता
गुदिया चमचो देवा आमका ये चमचो.
जनता भाजीची. हा चमचा तो घे त्याच्यातलं.
काल आमका एक नाही म्हणून तर आम्ही पन्नासची चाळी झाडा मग समजो नाही.
देवाची गाणी आहे, पूजा आहे.
होय होय, मंगलाष्टका लागलेली मगाशी. असं पण करा सगळ्यांनी.
मिरच्या पण लागतले एवढे आणि दोन तीनच असतोय.
काकी
संपले.
लाईक सबस्क्राईब शेअर करा.
कमी.
थांबा
राईट चॉईस
विसरतात.
आता मी आणलेली, घरून आणून दिली सगळे.
जनता भाजी सुरू झालेली असं. काय काय टाकलास?
जिरा, मोहरी, मिरची, कांदा, लसूण आणि पेस्ट, हिंग हिंग.
हा हिंग असं सगळं सगळं टाकून नंतर ही भाजी आपली म्हणजे घरी ओतलेली असतात तोडून. लालबागवरून बोलवलेले आहेत. हा वा, आता थोड्याच वेळात इकडे पूजा चालू होतील आपल्या विहिरीची. सगळेजण येऊन बसले तिकडे. आता हळूहळू पूजा वगैरे चालू आहेत. नंतर मग काका जेवण बनवतील. काकांचं जेवण झालं बोलून?
हा
जेवण झालेलं आहे काकांचं.
सॉरी सॉरी, जेवण झालं. आता फक्त पूजा बाकी आहे.
हा.
अरे जबरदस्त चोपड्या मॅचिंग झाले ते.
आता इकडे वसंत काका पूजेसाठी बसले आहेत.
होय होय.
आपले काका पण आलेत. वसंत काका नमस्कार.
नमस्कार. पूजेला सुरुवात होत आहे.
करा करा सुरू करा.
आपल्या भाऊबापांच्या घरामधल्या विहिरीमध्ये आज ब्राह्मण भोजन ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे काका आलेले आहेत, जेवण वगैरे सर्व तयार आहे. आता पूजेला सुरुवात होत आहे.
चला आता सुरू होईल.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. आणि आपले सगळेजण बसले तिकडे.
तीनदा हातावरून पाणी सोडायचं, एकदा सोडायचं, तीन वेळा
तीनदा.
हो जेव केव्हा सगळेजण.
नाही, अंगठ्यावरून नाही, सरळ असं सोडायचं.
अच्छा, हो.
हां. आचम्य तीन वेळा पिया. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. सोडून द्या खाली परत. परत तीन वेळा प्यायचं. विड्यांवर पाणी घालायचं. श्रीमन महागणदेवताभ्यो नमो नमः. जलदेवताभ्यो नमो नमः. नारिकेफल निशिरेशन समर्पयामि. श्रीकंठ महापुरुष देवताभ्यो नमो नमः. नारिकेफल निशिरेशन समर्पयामि. अनेन श्रीसांगाय परिवार देवताभ्यो नमो नमः. अक्षतां समर्पयामि. अनेन श्रीसांगाय परिवार देवता सप्रियन्तामः. गंध लावा. हे बघा गंध. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्रीसांगाय परिवार देवताभ्यो नमो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यणं समर्पयामि. श्रीमन्महागणदेवता सप्रियन्तामः. महाकाय.
हे बघा. हो जिजा, ही माझी भाची लागतात.
हाय कर.
भाचीच लागतं ना? होय, मीच विसरले, भाची लागतं. KANKAVLIKAR.
जय देवा गणपती गजानना कुलसमने कुलदेवते ग्रामदेवते टेकंडर महापुरुष महाराजा मागील देवते माते हे सावंत कुटुंबीय त्यांनी हे आणि त्याचप्रमाणे हे राणे कुटुंबीय या उभयतांनी मिळून ह्या ज्या दरवर्षाप्रमाणे ह्या जलदेवतेजवळ ज्याप्रमाणे हे गणेश पूजन करून ब्राह्मण भोजन करायचं त्याप्रमाणे हे आज गणेश पूजन करतात, हे मान्य करून घ्या.
आणि राणे कुटुंब आणि राणे कुटुंबीय.
त्या प्रित्यर्थे आज ग्रामदेवता कुलदेवता ठिकाणदार महापुरुष मागील भूमिका देवता त्याचप्रमाणे जलदेवता यांचा नारळ वेढा मान काढायचा त्याप्रमाणे काढलेला हा मान्य करून घेऊन त्यांच्या सकल इच्छा सकल हेतू परिपूर्ण करा. या इथे का त्यांच्या घरातल्या कोणाच्या यातून कळत न कळत जाणते अजाणतेपणे जर चूक अपराध झाले असल्यास क्षमा करा. इथपासून मुंबई परदेशी ज्यांचे कुठेही ज्ञातीबांधव त्यांना सुखी समाधान ठेवून त्यांचं कल्याण करा, रक्षण करा. आणि ही जी काय सेवा करतात ही सेवा आपल्या चरणी रुजू करून घेऊन याच्या त्यांच्याकडे नास्तिक सेवा करून घ्या. चूक अपराध झाल्यास क्षमा करा महाराज.
होय महाराज.
होय महाराज. आता पूजेची सुरुवात झालेली आहे.
वाटायला काय प्रॉब्लेम नाही, पडा नको.
तेच ना.
भाई मोठ्या लोकांच्या पाया पड.
आई काकी बसा बसावले.
आता हे नको आहे ना, वापरून टाकूया ना.
कशात वापरणार ते?
काय काय काय
ते सत्यनारायणची पूजा पाहिजे.
आ आ
लागलं तर हा तसंच
हां, मग ते तसंच द्या.
कोणाचं लक्ष नसलं तरी पण ह्याचं लक्ष असतं.
आ आ आ.
Thank you, thank you, thank you.
त्या
Shubham, हे लक्ष ठेव जरा आमच्या दोघांना. Thank you.
चला चला, सुरू झाली, परत सुरू झाली पूजा.
श्रीमन्महागणदेवताभ्यो नमो नमः.
तीर्थाला उपयोगी आहे, फुकट जाण्यापेक्षा लगेच देऊन टाक.
देवताभ्यो नमः. गुरुदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः.
अरे
ग्रामदेवताभ्यो नमः.
फणसाची
समर्पयामि. देवताभ्यो नमो नमः. पाच पळ्या पाणी घालायचं. श्रीदेवताभ्यो नमो नमः. पाद्योपाद्यं समर्पयामि.
हे बघ, ही बघ, ही बघ भाजी.
आचमनीयं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. अनेन श्रीजलदेवताभ्यो नमो नमः. अनेन श्रीगुरु श्रीमन्महागणदेवताभ्यो नमो नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. श्रीजलदेवताभ्यो नमो नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. हरिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्याणं समर्पयामि. श्री संघासपरिवार देवता सप्रियन्तामः. श्रीमन्महागणदेवताभ्यो नमो नमः. सर्वोपचारार्थे अक्षतां समर्पयामि. श्रीमन्महागणदेवताभ्यो नमो नमः. अगरबत्ती ओवाळा. श्री श्री संघाजलदेवताभ्यो नमो नमः. धूपं समर्पयामि. सावरदीपं समर्पयामि. अनेन गुरुसंघासपरिवार लावून ठेवा.
ते हे बांधलेलं होतं ना केसांना टॉवेल, तर त्याला वाटलं आतंकवादी कोण आला.
पण कसं माहितीये, शिंगा हलवी आणि परत अंगावर यायला बघ.
असं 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 करत होता सारखा.
काहीतरी लफडा झाला सकाळी. का आत्ते पण येली आमचे,
ए, थांब ना, कशाक पळतो?
आत्ते येली.
बरोबर आहे.
हे बरोबर यायला पाहिजे. हे हे
खूप वेळ
मास्तरीन बाई काम करतायत.
सॉरी, इकडनं काकी पण आहेत आमच्या.
काकी काम करते वेळेवर. मस्त कलरफुल.
बड्डे गर्लला कामाक लावलास.
कोणाचा बर्थडे आहे?
काल आपण म्हणत होतो ना.
काल पण बोलत होते.
येस, मग
नमस्कार.
खरं आहे की काय आहे? पार्टी बनताय आज.
ठेवा पाणी ठेवा आणि हात जोडा.
आज तो पार्टी बनताय.
जरा उभे राहा. जय देवा गणपती गजानना कुलसमने कुलदेवते ग्रामदेवते कुटुंब महापुरुष महाराजा मागे देवते माते हे सावंत कुटुंबीय त्याच राणे प्रमाणे हे राणे कुटुंबीय यांनी हे दरवर्षाप्रमाणे इथे हे जलदेवतेचे पूजन करून ज्याप्रमाणे महानैवेद्य दाखवायचे त्याप्रमाणे हा महानैवेद्य दाखवलेला हा मान्य करून घ्या. त्यांच्या सकल इच्छा सकल हेतू परिपूर्ण करा. त्यांच्या घरामध्ये असलेली इडा पिडा रोग राही नशी त्यांना सुखसंपत्ती लाभू दे. केल्या कर्तव्यात मुलाबाळ सुखी होऊन चांगलं यश लागून दे. इथपासून मुंबई परदेशी त्यांचे कुठेही नातेबंधव असतील त्यांना सुखी समाधान ठेवून त्यांचं कल्याण करा, रक्षण करा. आणि ही केलेली सेवा आपल्या चरणी रुजू करून घेऊन अशी विनंती करा. अशी सेवा करून घ्या. चूक अपराध झाल्यास क्षमा करा. तो जो नारळ आहे तो तुमच्या आपल्या कुटुंबाचा ग्रामदेवतेचा असं म्हणून सगळ्यांना पडलेला आहे.
इकडे जेवणाची आता तयारी, आपले मित्रमंडळ.
तो तुम्ही सगळ्यांना केला पण चालेल. त्यामुळे थोड्या जेवणात तुम्हाला वापर करता येईल. त्यामुळे असा शुभेच्छा आहे. त्यामुळे.
तो तो म्हणताय दूध आणताय शिरा नाही.
नाही भाजी घाल, बटाट्याची भाजी घाल.
या कशा आणलेला एवढा?
हे का बटाट्याची भाजी घाल ना त्यात. कसा होय आणि काय विचारायचं नाही, बटाट्याची भाजी घाल.
तर काका इकडे जेवण झाले, तिकडे आता जेवण वाढतात सगळेजणच. आणि नमस्कार काका. तर त्यांनी आपल्याकडे आता विहिरीवरती पूजन वगैरे केले, गणेश पूजन. तर आता सगळेजण जेवक बसले तिकडे. आपले सगळेजण मित्र इकडे बसलेत, पाहुणे पण इले आहेत तिकडे, ते बघा मागे. लय यश, यश जेव काढ. इकडे जेवतात सगळेजण, घाई गडबड. बघा
एक वरचा टोप आहे ना, ते झाकण त्याच्यावर ठेव.
जिजा पण जेवता इकडे.
मी जेवते मग.
मम्मीचा काय सकाळी काहीतरी भांडणं केलं ना बैला बरो. आणि इकडे जेवतात सगळेजण. हा.
हे तिकडे लाडू राहिलेत वाढायचे.
ए म्या, ए म्या, पाण्याला ग्लास घे.
ह्याचा लय तोंड चालतं हो. आणि हे बघा, तर हे बघा इकडे आंब्याचा लोणचा पण बनवला. आणि इकडे अजून अर्धे उभे आहेत.
ते मी बसतोय, माझं ताट असंच हे पडलं.
हा तुम्ही जेवा, तुम्ही जेवा. तर सर
किरण, मी बसतोय इथे, माझं
हा बसा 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 बसा.
ताट आहे आणि ह्याच्यात पण करा.
याचा व्हिडिओ काढला, फोटो काढला की नाही? काढ काढ.
उरणार नाही गे, आपण संपवायची का बस.
लाईनच्या बाजू बसतो, लाडू पाहतो.
डाळवाले काका, डाळवाले काका.
एवढं डाळ, हा मग डाळ खास वाढपी आहे ना मी.
होय होय, मुंबईवरून आणलं.
डाळ पाहिजे, डाळ डाळ डाळ.
वाडा वाडा. पावसाची शक्यता म्हणून पटपट पटपट चालू आहे सगळं. गोड म्हणून हे बघा लाडू असतात बुंदीचे.
त्याच्यावर वरण वरण द्या.
काकीकडे ठेवूया, सॉरी. तर आता पावसाची शक्यता, तर घाई गडबड चालू आहे इकडे सगळ्यांची. आणि इकडे सगळे जोक बसले हे बघा. ही दुसरी पंगत असं. आणि बाकीचे सगळे वरती बसलेत रिक्षा तिकडे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
जेवण भारी झालं, एक नंबर.
हा <laughs> यश पण आहे, पाहुणे आपले ललित वगैरे सगळे बसले तिकडे.
जनता भाजी एक नंबर आहे आपली.
अजून संध्याकाळची, अरे ब्लर झाला. संध्याकाळी पण आपल्या तयारी अजून बाकी आहे सत्यनारायण महापूजेची. इकडे लेडीज मंडळ
जेव्हा तुम्ही काय पाऊस पडलं तर पडलं, डाळ जास्त वाढत
इकडे पण जेवत आहेत.
जास्त वाढत.
आता कोंबडा काय बाहेर करत नाही.
तर मित्रांनो पाऊस आलाय हा बघा इकडे, आणि मी जेवायला बसलोय सगळेजण.
ए जरा छत्र्या घेऊन या.
पटपट पटपट, डाळची पण गरज नाही. काही गडबड घाई गडबड घाई गडबड, लवकर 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 लवकर. हो बसा इकडे बसा.
घे नको पाणी पाहिजे.
पाऊस आला शुभमसाठी पाऊस आला बघ.
हे बघा. हा होय होय, डाळ ह्या होती पातळ होती, लवकर लवकर.
शुभम आला पाऊस. वा वा वाळ होतो लो डाळीचो.
हे बघा मजा घेतात सगळेजण. ए पाऊस इलो जोरात इलो.
डाळीत पाणी
खरोखरच जोरात
इथे एवढा बाबा
लागतोय. हा बघ, जेव्हा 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 पटपट यो जेव केव्हा जेव केव्हा, बस झालं एवढंच जेवण, जेवढंच जाऊ दे.
पाणी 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 बटाट्याची पातळ भाजी. पाणी घे पाणी घे पाणी घे दे थोडा.
हो एवढा पाणी पडता वर ना पावसाचा, आणि किती हवं पाणी.
लोणचं आणा ना, लोणचं आणा, लोणचं.
आता लोणचं
नर व्हिडिओ काढ.
लोणचं आणा, लोणचं आणा.
कोकमा बघू गावचा
वाढू ना. हे डबल डबल का वाढली एकच भाजी?
पावसामुळे लपडी ब्लर झालो. हे बघा सगळे पावसातच जेवतात.
बाय इकडे ये ह्या साईडला.
हे बघा हात बघा.
हा तेच ना. हा हा त्याच्यात टाक. पाणी ऍड होत ना.
ए बाय बाय इकडे आण. ए खुर्च्याने घेऊन इथे इथे नाही लागत पाऊस.
जेवा जेवा जेवा.
हे बघा हे बघा, हे फोटो बिटो काढायचा आहे, व्हिडिओ चालू आहे.
Mix mix water mix. Photo आहे. इकडे या.
हे बघा माझा भेटला पूर्ण ताट. थांबा जरा कॅमेरा पुसूया.
अरे वा, व्हेरी गुड. आहे ना, हा आता आहे ना.
हे बघा काय तसंच
तुला काय देऊ योजना? राईस देऊ थोडा.
त्या जेवायच्या आहेत ना, त्या दोघी जणी जेवच्या आहेत ना त्या.
जेवले ना
जेवले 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 जेवले.
जेवलात? जेवला.
ते पहिले तिथे बसवलं ना.
हा.
ती काय आहे? सुरी सुरी आपली आहे.
मम्मी बघा, ही बघा मम्मी.
हा
जेवण झालेलं आहे, डेकोरेटर चालले,
आपापलं सामान घेऊन.
सामान घेऊन जावा. पावसान जरा गोंधळ घातल्यान त्यामुळे, नाही तर कार्यक्रम मस्त झालेलो, कार्यक्रम मस्त झालेलो.
पावसान कोण हा मस्त कार्यक्रम झाला. पावसान थोडं गोंधळ गेल्यान म्हणून, नाही तरी पण बरं झाला.
असंच असंच हो हो, तरी मजा येईल. थांबा, हे लाईट गेली हा.
लाईट गेली.
<laughs> आणि इकडे छत्र वित्र घेऊन होते बघा. आत्तापासून छत्र्यांचा प्रोग्राम. फॅन नाही आता, गरम पण होतं भरपूर. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या दिवसातला कार्यक्रम झालेलो. आपण थोडं पावसामुळे घोळ झालो, पण असो, बरोबर आहे, बरोबर आहे, भिजत नाही आज तुम्ही, जाऊ दे. खोळ देतं एक घेऊन. हे बघा आपल्या बायकोसाठी बरोबर छत्री आणलेली.
हे करतात चल.
चला.
हे भाई आपल्या नीलम कुमार रे.
हा हा, जे एस डब्ल्यू. हा गरम दिलंस तो डोक्यावरती, चटको बसलो पूर्व. हे बघ.
अरे बाबा.
आणि इकडे हे येईल ते बघा. आता हे भिजत भिजत कामं करतात सगळेजण. झाला आता जागा. <laughs> लपडी, विहिरीवरची लपडी,
हा, इथे पाणी तरी मिळेल.
बावडीवरची लपडी.
ओ मी नाही
सगळेच भिजले आहेत, सगळेच वैतागलेले आहेत. मित्रांनो आता जेवण वगैरे झालेलं आणि पाऊस असाच तसं पण पण इकडे आपले सगळे काकी लोक आपले हे भांडी वगैरे घासतात. आपलं पाणी आपल्या विहिरीतला राणे काढून देतात, किरण राणे. आणि इकडे थोडे भिजतात वगैरे, थोडं काम चालूच आहे अजून. पण या पावसामुळे पडून पडून ह्यो ब्लर होता फोन.
कुर्मापुरीचा प्रोग्राम संध्याकाळी ठेवलेला आहे, त्यामुळे सर्वांनी हजर राहायचं तिथे.
हा चालत चालत चालत. छत्री घेऊन उभी आहो मी. हे बघ, आईला पडलो असतो फोन आता.
साबण आणायला कोण गेले? सुनील सुनील सावंत गेले, सावंत.
गेले गेले घराघर गेले. तर आता हे टोप वगैरे आम्ही ठेवतो नेऊन. राणे, किरण राणे, ओम साईराम. <laughs> मित्रांनो कॅटरेसवाले चालले आहेत, हे बघा इकडे एका दाखवतो. बघितलात वरती डोक्यावर माझ्या. हे बघा. तर हे आम्ही चाललो बाबूगांच्या घरात घेऊन. पाऊस काय थांबण्याचं नाव घेत नाही. <laughs> आणि इकडे सगळे बसले आहेत इकडेच येऊन. लाईट इली काय? हा चला. हे बघा काय इकडे सगळ्या पूजेच्या घरात बघा काय. <laughs> चल ठेव, चला उतर बा. Thank you, धन्यवाद. आणि ज्यांच्या घरात पूजा तिकडेच पाणी पावसान गोंधळ घातल्याने बघा. आणि या इव्हेंट मॅनेजमेंट आमच्याकडेच होता, पण आता पावसाचं काय आमच्या हातात नव्हतं.
सोडून दुसरा काहीतरी घातला पाहिजे होता.
काय आता दिल्याने मालकाने तर आम्ही केला.
ताडपत्री मंजूर करून घे.
होय होय, बेकार सगळी वाट लावली नाही बघा. तर मित्रांनो, पाऊस अजून बारीक बारीक असा आणि आम्ही सगळी आता विहिरीवरचं सगळं पूर्ण कार्यक्रम संपवून ललितच्या घरी झोपून गेलो. हे बघा, सगळेजण झोपले इकडे, तर लपतं सगळेजण. तर आजच्या दिवसाचा संपूर्ण ब्लॉग आता आपण इकडे एंड करतो. तर ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बाय बाय.